धुळे तालुक्यातील गोंदूर येथे गोंदूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड, गोंदूर, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी आज महाराष्ट्र सहकारी संस्था समिती निवडणूक नियम दोन हजार चौदाचे नियम सत्याहत्तर अनुसार चेअरमनपदी हिरामन भास्कर पाटील यांची निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी सौ सुलोचना रवींद्र पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. धुळे तालुक्यातील विविध कार्यकारी सोसायटीचा कार्यकाळ संपल्याने आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी सकाळी दहा वाजता निवड प्रक्रिया सभा घेण्यात आली. सदर सभेचे अध्यक्षीय अधिकारी म्हणून राजेंद्र बबनराव विरकर व त्यांचे सहकारी नवनीत गोसावी यांनी सदरचे कामकाज पाहिले. या सहकारी विविध कार्यकारी सोसायटीमार्फत शेतकरी ग्रामस्थांच्या अडीअडचणी, कर्ज योजना या संदर्भात या ठिकाणी या विविध कार्यकारी सोसायटीच्या अंतर्गत या विविध योजनांचा लाभ शेतकरी ग्रामस्थांना होत असतो. सदर यासाठी सर्व सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या वतीने आज सदरची बिनविरोध निवड संपन्न झाली. सलग तीन ते चार वर्षापासून सहकारी रिपीट विविध कार्यकारी सोसायटीची निवड ही बिनविरोध संपन्न होत आहे. यासाठी सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक यांचे सहकार्य लाभत असून या निवडीसाठी माजी पंचायत समिती सदस्य तथा युवा नेते भैयासाहेब प्रमोद पाटील, माजी सरपंच मोठा भाऊ सखाराम पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच निवड प्रक्रियेसाठी संजय पाटील, रघुनाथ पाटील, आर आर पाटील, किशोर बदाने, दिलीप पाटील, कैलास पाटील, रवींद्र पाटील, उपसरपंच चेतन पाटील या सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी व युवक मित्रमंडळ यांचे देखील यासाठी सहकार्य लाभले. सदर यावेळी निवड प्रक्रियेनंतर राष्ट्राचे कुलदैवत शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. नवनिर्वाचित चेअरमन हिरामन भैया पाटील व व्हाईस चेअरमन सौ सुलोचनाताई पाटील यांना यावेळेस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते.
एक एक जण
हा, असं इकडनं असं. एवढं.
आबा आबा, आता काही मतलब नाही, एक एकच जण या ना. एक एकच जण या आता ते. एक जण सगळा ये. बंडू मागितले.
वर नाव येईल आहे ना?
हा, येईल ना.
हो, येतोय.
हा, आता
झाली का?
बोलो, ते मास्क मागे का खाले कर. मागे सर का आधी गाडी होई, आधी आधी होई कोणा पण. योगेश, टोपी काढली ना. ले भाऊसाहेब, भाऊसाहेब.
या कळूनाथ भाऊसाहेब.
सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड गोंदूर ताजी धुळे या संस्थेच्या चेअरमनपदासाठी पाटील हिरामन भास्कर यांचा एकमेव अर्ज आलेला आहे. सदर अर्ज छाननी केला असता तो वैध आहे. मी जाहीर करतो की गोंदूर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड गोंदूर या संस्थेच्या चेअरमनपदी पाटील हिरामन भास्कर यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्याचप्रमाणे गोंदूर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड गोंदूर या संस्थेच्या व्हाईस चेअरमन पदासाठी सौ पाटील सुलोचना रवींद्र यांचा एकमेव अर्ज आलेला आहे. मी जाहीर करतो की गोंदूर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड गोंदूर राजे धुळे या संस्थेच्या व्हाईस चेअरमन पदापदी सौ पाटील सुलोचना रवींद्र यांची बिनविरोध निवड झाली आहे.
यांची या ठिकाणी उपस्थिती लाभली त्याबद्दल मी त्यांचं गोंदूर सोसायटीच्या वतीने सर्वप्रथम अभिनंदन करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत नवनीत दादा हे उपस्थित आहेत, त्यांचंही दोघांचं मी गोंदूर सोसायटीकडनं दोघांचं हार्दिक स्वागत स्वागत करतो. सुरुवातीला आमच्या चेअरमनचं स्वागत करण्या अगोदर एक वरिष्ठ अधिकारी तालुक्यामध्ये दा दादांचं सांगायचं म्हटलं तर पूर्ण तालुक्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे आणि जी कर्जमाफीचा जो विषय एकदम आणि जे काही ज्या समस्या आहेत लोकांना तालुक्यातल्या त्या पूर्ण समस्या विरकर दादा कुठलाही माणूस जर त्या ठिकाणी गेला तर ते सोडत असतात आणि त्यामुळे त्यांचा विशेष या ठिकाणी गोंदूर सोसायटीच्या वतीने मी सर्वप्रथम दादांचं या ठिकाणी आमचे गोंदूरचे माजी चेअरमन मधुकर डॉक्टर यांच्या हस्ते या ठिकाणी दादांचा सत्कार करतो.
आणि यावर्षी जवळजवळ अठ्ठावन्न लाख रुपये आपण गावामध्ये शेतकऱ्यांसाठी डीडीसी बँकेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत. यासाठी सगळं श्रेय आमचे सेक्रेटरी साहेबांना जातं. थोडीफार चूक एवढी तेवढी होऊन जाते, पण या सगळ्यामध्ये आम्हाला या सगळ्या कामांमध्ये माजी पंचायत समिती सदस्य भैयासाहेब प्रमोद पाटील आणि माजी सरपंच सखाराम मोठाभाऊ आणि सगळे ज्येष्ठ ग्रामस्थांच्या मार्गदर्शनातून आम्ही हे सगळं अतिशय समन्वयातून आणि सगळ्यांच्या सहकार्याने हे सगळे निर्णय या ठिकाणी घेत असतो आणि त्याच माध्यमातून ही चौथी निवड या ठिकाणी केलेली आहे. आपण या कार्यक्रमासाठी सगळे ग्रामस्थ, सगळे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य सगळेजण आलात त्याबद्दल मी सोसायटीच्या वतीने आपल्या सगळ्यांचं आभार मानतो. आणि यानंतर साहेबांच्या परवानगीने कार्यक्रम संपला. परंतु कार्यकारी सहकारी सोसायटीच्या आधीपासून ठरलेल्यानुसार चौथ्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीसाठी धुळे तालुका निवडणूक निर्णय अधिकारी श्री विरकर साहेब यांच्या सूचनेनुसार आजची तारीख मिळालेली होती आणि त्यानुसार आज सगळ्यांच्या समन्वयाने आणि गोंदूर ग्रामस्थांच्या आशीर्वादाने गोंदूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमन पदासाठी सामाजिक कार्यकर्ते भैयासाहेब हिरामन भास्कर पाटील यांची सर्वांच्या संमतीने निवड झाली आणि व्हाईस चेअरमन पदासाठी सौ सुलोचना रवींद्र पाटील यांची सगळ्यांच्या संमतीने निवड झाली. या सगळ्या कामामध्ये किंवा या सगळ्या समन्वयातून ह्या ज्या निवडी चार वर्षापासून होत आहेत, यासाठी माजी पंचायत समिती सदस्य प्रमोद भैया भदाने आणि माजी सरपंच सखाराम मोठाभाऊ आणि सगळे ग्रामस्थ आणि त्याचप्रमाणे सगळे तरुण मित्र आणि आम्हाला या सगळ्या निवडणुकीमध्ये किंवा या सगळ्या कामामध्ये सहकार्य सगळ्यांचं, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लोकांचं, या सगळ्यांच्या माध्यमातून आजची निवड ही सर्व समन्वयाने आणि सर्वसंमतीने झाली. धन्यवाद.